कुठे गेले सगळे? कोई है? चला या, अर्धा तास गप्पा मारू, सवय झाली आता रोजची. या पटापट. सॉरी, झोप पण यायला लागली आहे आणि लाईव्ह पण घ्यावीशी वाटते. ॲडिक्शन आहे बाबा, खरंच ॲडिक्ट व्हायला होतोय. हॅलो, कोई है या जाऊ मैं? मी घेणार नव्हती लाईव्ह, पण वाटलं ऑन करावी. येते का कोणी? मी जाऊ आता. माधुरीताई आणि स्नेहल ना माझ्या लाईव्हला लाईव्ह घेतात ना, माझ्या डॉलरवर ना सगळेजण डॉलरवरतीच टपून बसलेत बाबा. माझंच टाईम चोरतात सगळेजण. मी काय करू आता? टाईम बदलू का माझा? काय रुपाली, टाईम बदलू का मी माझा? सांगा सगळ्यांनी. स्नेहल आणि माधुरीताई माझा टाईम होऊच देत नाहीत लाईव्हचा. मी बदलते टाईम माझा. असंच करतात. हो हो, एक CC आणि एक लाईक दिसतंय. रुपाली, जेवलीस का रुपाली? आई ग. आज माझा सकाळपासून मी किचनमध्येच होती, खरडा बनवत होती खूप वेळ. अच्छा, उपवास आहे का? ओके ओके ओके, गुरुवार आहे ना आज. मी आज खरडा बनवला ना. ॲक्च्युली मी पहिला त्याला भाजून घ्यायला हवं होतं सगळे जिन्नस, पण मी म्हटलं जाऊ दे, आपण त्याला ग्राइंड करून मग आपण भाजूया, कारण भाजावं तर लागतंच, असा इरादा होता. पण त्याला खूप वेळ लागला. Prem Pawar, nice nice what, nice what. Girl, girl कोण आहे?
Hello girl. बोला. आपे पण सो एक नंबर केलास खरडा. घेते घरी वाटी घेऊन आहे. हिरवी मिरची, लसूण, हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे, कोथिंबिरी. हाय त्रिशा. पहिल्यांदा आली ना त्रिशा, प्रेम? पहिल्यांदा आलात ना तुम्ही लाईव्हला? Welcome आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं. आणि जिरं थोडंसं टाकलं, टेस्ट म्हणजे सुगंध येण्यासाठी. मग आता हलकंसं मीठ वाटायला लागलं मला, पण हरकत नाही, कारण मी तर बिनमिठाचाच भात बनवते, माझं मीठ कमीच असतं. आणि आता हा खरडा 3-4 ठिकाणी जाणार आहे, थोडा थोडा, कारण मागच्या वेळेचा 5-6 ठिकाणी गेला, 4 ठिकाणी बाकी होता. आता देणार थोडा थोडा थोडा. ट्राय केला मी, म्हणजे जिच्याकडनं मी नेहमी बनवून घेते तिला काही मी विचारलं नाही कसा बनवलास ग. आपण पण जरा डोकं लावून बघूया ना. मग तसा हे तर झालाय, टेस्ट थोडीशी थोडीशी चेंज झालेली आहे. कदाचित ती भाजून घेत असेल, मी डायरेक्टली कच्चं काढून भाजलं, त्याच्यामुळे मला खूप वेळ लागला, खूप. हो प्रेम, पाठवते ना, सगळ्यांना पाठवते. आता मी ठरवलंय, आता ना कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल ना तर गिफ्ट नाही द्यायचं, हे हाताने बनवून खरडा बनवून द्यायचं. <laughs> भरपूर मेहनत आहे बाबा. तो पूर्ण ड्राय झाला पाहिजे ना, एक एक त्याचे पीस असे भाजले गेले पाहिजे. तेलामध्ये फ्राय केलं ना, तेल पण लागतं बरं का. तो तरीसुद्धा नंतर ड्राय ड्रायच दिसतो, तेलाचा अंश दिसतच नाही त्याच्यात. गुड्डूने खाऊन बघितलं, ती म्हटली मस्त हुआ है आंटी. म्हटलं बघा ठीक आहे चला. पण पहिला भाजून घेतला की फरक पडेल थोडा. आपे पण चांदनी दी, चंदा मावशी, चंदा मावशी तर येतच नाही आजकाल. सुरका, अजून कोण आहे? वेदास, वेदास पण हात बिझी झाले बाबा. कल्याणी, कल्याणीचा तर आज वाढदिवस आहे, ती तर बिझी असणार फ्रेंड्स वगैरे रिलेटिव्समध्ये आज.
तवे का ऊपर बनाया था मैडम, तवे के ऊपर बनाया था. नहीं, कढ़ाई और फ्राई पैन दोनों में रखा था, क्योंकि ज़्यादा था ना, इसलिए कढ़ाई और फ्राई पैन. और फिर बाद में दोनों मिक्स करके फिर से फ्राई पैन में मिक्स किया, फिर निकाल दिया. इकट्ठा किया ना फ्राई पैन में. पहला कोशिश था, मैंने खुद के अपने हाथ से बनाया हुआ. अब नेक्स्ट टाइम और अच्छा बनाने की कोशिश करूँगी. पहला पहला कोशिश था, हल्का सा नमक ज़्यादा हो गया, बट वो एडेबल है. <laughs> वो इतना बनाया हुआ फेंकने के इसमें नहीं है, खाने के लायक है. गुड्डू ने टेस्ट किया तो मैं टेंशन फ्री हो गई. कोशिश कर रही हूँ मैं, क्योंकि सब भूल गई हूँ मैं. सच में ऐसा बोलते हैं की नहीं भूलते, लेकिन अगर आपकी आदत छूट जाए, म्हणजे तुमची सवय सुटली ना, तर मग ते करणं किंवा ते आठवणं थोडंसं फरक पडतो. ह्याच्या आधी म्हणजे तुम्ही माझ्या फेसबुकला मी एवढ्या रेसिपीज टाकलेल्या आहेत, आई दादा असताना नेहमी व्हिडिओ बनवायची, टाकायची. तेव्हा रेसिपीज असं मला सांगता नाही यायचे, पण फोटो अपलोड असायचे माझे. संक्रांतीचं पुरणपोळीचं जेवण, होळीचं पुरणपोळीचं जेवण, परत संक्रांतीची भोगीची भाजी वगैरे सगळं करायची. खाणारे असले तर बनवायला हुरूप येतो. मग ते काय स्वतःसाठी करायला कंटाळा येतो. तरी आज मला माझी गुड्डूची मम्मी बोलली पण, साग बनाना है, मैं सारी सब्जियां ला के देती हूँ, साफ करके दो. मैंने कहा मैं नहीं करेगी, मेरे को कंटाला आया. ऐसा डांटा उसने मेरे को. मैंने कहा तू लेट आएगी, मेरा लाइव का टाइम होता है, मैं सोने का टाइम रहता है, मैं नहीं करेगी. गुस्सा हो गई. हा मनोज, कारण अर्धा तास थोडासा डोळे झाकेन, कारण आज सकाळपासून मी किचनमध्येच आहे. खरडा बनवण्याची रेसिपी चालू होती ना माझी. मला स्टँड घ्यावा लागणार, पण स्टँड खूप महाग आहे. जो मला चांगल्या क्वालिटीचा हवा आहे ना, कारण थातूर मातूर घेऊन फायदा नाही. दोन वेळा घेतला होता, दोन्ही वेळा तो खराब निघाला. पंखा प्लीज नको बोलूस पंखा बंद करायला. खूप वाईट अवस्था आहे माझी, खूप. दोनदा कपडे चेंज झालेले आहेत, दोन नॅपकिन चेंज झालेले आहेत. इतकं पसिना पसिना. एक तर किचनमध्ये होते, फॅन फुल लावू शकत नव्हते. मैं डोंबिवली से हूँ, महाराष्ट्र से हूँ. दी आज लाईव्ह एवढी लेट का गं? अगं रुपाली, डॉक्टर स्नेहलची लाईव्ह होती ना, मग त्याच्यामुळे मी नाही घेतलं. माझं 3:30ला झालं होतं कंप्लीट काम, पण स्नेहलची लाईव्ह होती ना, म्हणून नाही केले. आणि कसं सवय झाली ना हाय हॅलो करायची, तर म्हटलं चला ना अर्धा तास तरी घेऊया.
सगळ्या विचारत होत्या मला लाईव्ह घे, पण मी तिथे नाही म्हटले आणि परत आता इथे लाईव्ह घेते, त्याच्यामुळे पोरी नाही आल्या. तिथे होत्या ना सगळ्या. मी बोलली नाही, आता 5 वाजले आहेत, आता झोपायचं टाइम, थोडंसं अर्धा तास लोळायचं, मग उठायचं. भांड्यांचा रगाडा पडलाय. <laughs> बनवला मी खरडा, बेसिन भरून भांडी करून ठेवलेत. मला बाबा भांडी काही बनवायला लागले की भांडी पडतात माझी भरपूर. हा, बरोबर बरोबर. हाय प्रमिला. मनोज, जेवलास का रे? प्रमिला, जेवली का तू? रुना, मामू सो गए क्या तुम लोग? आ जाओ, चलो. कल्याणी तर काय आज येणार नाही बाबा, आज तिचा बर्थडे आहे ना. श्रावणीचा पण बर्थडे आहे, पंकजदादाच्या नाही, पवनदादाच्या श्रावणीचा बर्थडे. हो मनोज, मी जेवली. भात आणि काचऱ्या. आज भात केला तरी बटाट्याच्या काचऱ्या केल्या. मी डीमार्ट गेली होती, तू सांगितलं ते चिवडा पण घेऊन आली. हां, ट्राय केलास का रुपाली? खाल्लास का? नुसतं आणलास की खाल्लास? बघ, पूर्ण ड्राय, असं ऑइल जरासुद्धा त्याच्यामध्ये नाही जाणवत. टेस्टी. आणि हे मला सुद्धा नव्हतं माहिती, मी नेहमी छेडा बिडा असं काहीतरी घ्यायची, पण मला मैत्रिणीने सांगितलं. तिने मला जयश्री फरसाण घेऊन, म्हटलं जयश्री फरसाण देते कुठे, जयश्री फरसाण आहे म्हटलं. अगं ताई पंखा, हो मला कळलं पंखा म्हणतोयस ते, पंख्याचा आवाज तुला येतोय ना घरघर घरघर घरघर, पण मी काहीच करू शकत नाही मनोज, खूप गरम होते राजा, खूप गरम होते. I am helpless, please थोडाच वेळ घेणार आहे लाईव्ह, सहन करा बाबा थोडा वेळ, प्लीज प्लीज प्लीज. पंखा नाही बंद करू शकत मनोज. अच्छा हां, तू आता बोललीस उपवास, सॉरी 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 सॉरी. उद्या नक्की ट्राय कर. मनोज, अजून कसं काय चाललंय? घरघर आवाज येतोय, हेडफोन खात. आता एक काम कर, हेडफोन काढ आणि स्पीकर ऑन करून ठेव. प्लीज माझ्यासाठी तेवढं काम कर. कारण खूप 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 गरम होतंय राजा, खूप गरम होतंय. इरिटेड हा प्रकार चाललेला आहे गरमीचा. अजून हा एप्रिल जाणार आहे, मे जाणार आहे, काय होणार आहे माझी अवस्था. आणि अजून शूटिंग आहे, आउटडोअर आहे ते पण 4 दिवसाचं. ते अजून लावलं नाही, शेड्यूल लावणार होते आठवड्यात, ते नाही अजून लावलं. फॅनची आता तुझ्या सवय झाली रे. <laughs> माझा ऐतिहासिक फॅन आहे तो.
चलने दो लाईव्ह. पण आज कोणच नाही, कारण मीच स्नेहलच्या लाईव्ह वरती बोलले ना, नाही मी घेणार लाईव्ह म्हणून. त्याच्यामुळे सगळ्या गेल्या वाटतं झोपायला, अर्धा तासाची झोप काढायला. इतना तो चलता है. हा ना रुपाली, thank you. म्हणलं अर्धा तास करूया आपण. मी तो खरडा व्हिडिओ बनवलेला, पण त्याचा तर झाला काय शॉर्ट व्हिडिओ. पण काय यूट्यूब पण असं असं करतो ना. हाय राधे. राधे, तू क्लासला गेली नाहीस का? मुझको नहीं चलता. तू कानात ना कापसाची गोळी घाल. हेडफोन नको घालू, कापसाची गोळी घाल. Thank you Radhe like केल्याबद्दल. पोरीनो कुठे गेलात रे? या की पटा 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 पटा. म्हणलं काल आणलं ती कोथिंबिरी बाहून जाईल, मग त्याच्या म्हटलं जाऊ दे, बनवूनच टाकू. मागच्या वेळची कोथिंबिरी 15 दिवसापूर्वी आणली होती ना, लक्षातच नाही राहिली, ती पण सगळी खराब होऊन गेली. म्हणलं आता नुकसान नाही करायचं. 10 रुपये पण खूप महत्त्वाचे असतात. 10 रुपयाची जुडी, मोठीच्या मोठी जुडी. हा थोडीशी ठेवली काढून, बाकीची सगळी टाकून दिली त्याच्यामध्ये. आता जर मी आरडाओरडा रडारडी केली असती ना, तर काय गर्दी झाली असती आता इथल्या इथे. हाय अंजली, कशी आहेस? जेवलीस का तू? ताई, आज काय बनवलं होतं जेवायला? मी भात आणि काचऱ्या. आणि जेवण झाल्यानंतर ना म्हणजे खरडा मी असं भाजायला ठेवला होता आणि व्हिडिओ पण बनवायचा होता. मग पटकन जेवून घेतलं. मला जेवायला वेळ नाही लागत. ते हलवेपर्यंत माझं जेवण झालं, त्याच्यामुळे मला खरडा नाही खायला मिळाला. पण झाल्यानंतर ना थोडंसं मी टेस्ट केलं, हलकंसं मीठ आहे, पण नो प्रॉब्लेम. मी भातात मीठ घालतच नाही, चपातीमध्ये पण मीठ घालतच नाही, भाकरीत पण मीठ घालतच नाही, त्याच्यामुळे माझ्यासाठी ओके आहे. तू काय जेवली अंजली?
टाकलं मी शॉर्ट टाकलंय बघ, शॉर्ट व्हिडिओ टाकलाय खरड्याचा रेसिपीचा. सिम्पल आहे. <laughs> एवढी अवघड नाही आहे, म्हणजे अवघड नाहीच आहे मुळात ती. फक्त एक गोष्ट झाली, मी पहिला सगळे फ्राय म्हणजे फ्राय हलके फ्राय करून घ्यायला हवे होते, म्हणजे मला नंतर ना त्रास झाला नसता, म्हणजे खूप उभं राहावं लागलं ना. मी डाळ भात ताई आणि बटाट्याचे काप मी भात आणि काचऱ्या. बस झालं तेवढंच. डाळबीळ काही नाही, भात काचऱ्या खाल्ल्या. मला डाळबीळ नसली तरी चालते. मी नुसते दहीभाताचे गोळे पण खाऊ शकते. आई गं. मला असं वाटतं मगाशी मी कपडे चेंज केले, मला असं वाटायला ना माझ्या पूर्ण <laughs> टी शर्टला मिरचीचाच वास येतोय की काय. ती रात्री बोलूया, तू पण आराम कर. हो हो, मी पण अजून एक 5-10 मिनिटांनी करते बंद. चला मग मी ठेवते. अंजली, करते बंद मग. हां, करा तुम्ही पण आराम करा, आपण रात्री भेटू.